समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सध्या राज्यभर प्रश्न गाजत आहे आणि पहिले आपण आमदार आहात की ज्यांनी आपल्या आमदारकीच्या पदाचा राजीनामा दिला होता, याकडे आपण कसं बघतात? अजूनही आरक्षण मिळालेलं नाही.
मराठा आरक्षण दिल्लीतच मिळेल. मुंबईत प्रयत्न करणारे जे लोक आहेत ते आतापर्यंत प्रयत्न करत होते, आजही प्रयत्न करतायत, मी त्यांना शुभेच्छाच देतो. मात्र त्याला रिझल्ट आलेला नाही आहे, ही गोष्ट तितकीच खरी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता दिल्लीकडे जाण्याची आवश्यकता आहे आणि दिल्लीतून ते करून घेण्याची आवश्यकता आहे. दिल्लीमध्ये देशभरामध्ये मराठा, जसं MAHARASHTRA त मराठा समाज आहे तसं राजपूत समाज आहे, तसेच पटेल समाज आहे, गुजर समाज आहे, प्रत्येक असे ओपनचे समाज आहेत ज्यांना आरक्षण न मिळाल्यामुळे आज त्यांच्या मुलांचं नुकसान होतं आहे. त्यामुळे अशी सगळी मंडळी देशातली, अगदी south, north, centre, east, west सगळीकडची अशा पद्धतीची मंडळी ही एकत्रितपणे आणून दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये एक रेझोल्युशन पास करून ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा रिझर्वेशन देण्याच्या संदर्भातली भूमिका दिल्लीमध्ये घ्यावीच लागणार आहे, याला पर्याय राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे दिल्लीमध्येच ते होईल मराठा आरक्षण, असं माझं वैयक्तिक मत सुरुवातीपासून 2018पासून ते आता 2024पर्यंत तेच आहे.
लोकसभेच्या तारखा जाहीर झालेल्या आहे निवडणुकीच्या, आतापर्यंत उमेदवार निश्चित नाही कोणत्याच पक्षाचा. आपल्याला कोणत्या पक्षाकडून बोलणं आलं का किंवा काही ऑफर आलेली आहे का?
माझा निर्णयच नाही आहे तर माझी ऑफरचा काय संबंध आहे? मी अजून निर्णयच घेतलेला नाही. मी फक्त एवढं म्हणतोय की मी इच्छुक आहे, कारण माझं मत आहे की आजही 2019 प्रमाणे शहराला, जिल्ह्याला परिवर्तनाची गरज आहे आणि मराठा आरक्षणासाठी दिल्लीत जाण्याची गरज आहे, हे मी आजही म्हणतोय. फक्त त्याच्यावर निर्णय माझा झालेला नसल्यामुळे कोणी मला अप्रोच करायचं किंवा मी कोणाला अप्रोच करायचा प्रश्नच येत नाही.
निर्णय जर झाला तर आपण आपल्या पक्षाकडूनच लढणार का कोणी ऑफर दिली तर त्यांच्याकडून?
अजून निर्णय झालेला नाही, जेव्हा निर्णय होईल त्यावेळेला आपण त्याच्यावरती बोलूया.
भाजपाने ऑफर दिली तो भाजपामधून.
माझा निर्णयच झालेला नाही आहे तर तुम्ही आता आत्याला मिशा फुटल्या तर काका म्हटलं असतो असं नाही म्हणून चालणार ना. पहिले मुझे डिसाइड तो करने दीजिए की क्या करना है मुझको.
Thank you.